4 ते 5 लाख रुपये जर तुमचं कार घेण्याचं बजेट असेल आणि या बजेटमध्ये जर तुम्हाला एखादी सेकंड हँड डिझेल गाडी घ्यायची असेल आणि तुमच्या लिस्टमध्ये जर फॉर्डची फिगो असेल डिझेलमध्ये, तर या गाडीला तुम्ही कन्सिडर करायला पाहिजे का? त्याचसोबत या गाडीमध्ये तुम्हाला काय काय मिळेल, या गाडीचे जे ओनर आहेत त्यांचं थोडक्यात मी थोडासा जो फीडबॅक आहे तो घेतलेला आहे. 7 वर्षांमध्ये या गाडीमध्ये त्यांना काय प्रॉब्लेम्स आले, त्यांना ही गाडी कशी वाटली, त्याचसोबत गाडी चालवूनसुद्धा पाहूयात या गाडीमध्ये काय फील होतं, चालवायला कशी आहे गाडी, लांबच्या प्रवासासाठी कशी आहे, या सगळ्या गोष्टींच्या बाबतीत आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मी तुम्हाला थोडासा वॉक अराउंड जो आहे गाडीचा तो देतो. या प्रकारचं काहीसं गाडीचं फ्रंट डिझाईन आहे, मोठी अशी ग्रिल आहे आणि यामध्ये जे आहे ते क्रोम इन्सर्ट तुम्ही पाहू शकतात. फॉर्डचा लोगो इकडे आहे. त्यानंतर नॉर्मल हॅलोजन रिफ्लेक्टरमध्ये हेडलॅम्प्स आपल्याला मिळतात आणि हॅलोजनमध्ये जे फॉगलॅम्प्स आहेत ते देखील आपल्याला मिळतात. रेडिएटरसाठीची जागा जी आहे ती आपल्याला इकडे मिळून जाईल. साईडने जर का पाहिलं तर 14 इंचेसचे हे जे अलॉय व्हील्स आहेत हे आपण या ठिकाणी पाहू शकतो. बाजूचा जो लुक आहे गाडीचा तो या प्रकारचा काहीसा आहे. या प्रकारचा काहीसा गाडीचा जो रिअर लुक आहे तो आपल्याला दिसून जातो. इकडे पाहिलं तर छोटंसं वॉशर मिळतं, रिअर लाईट आहे, डिफॉगर आहे, रिअर वायपर देखील आहे, फॉर्डचा लोगो. आणि हे जे आहे ना हे सेकंड टॉप मॉडेल आहे गाडीचं, टायटेनियम. जे टॉप मॉडेल यायचं ते यायचं टायटेनियम प्लस नावाने. आणि बाजूचा जो लुक या प्रकारचा काहीसा. अजून एक स्पेशल गोष्ट म्हणजे गाडीमध्ये जे स्टोरेज स्पेस आहे ते आपल्याला भरपूर मिळतं. जसं की डोअरमध्ये पाहाल ना, इकडे 1 लिटरची बॉटल, इकडे अजून एक छोटी बॉटल, इकडे छोटं मोठं स्पेस जे आहे ते आपल्याला मिळून जातो. हँडलमध्ये छोटा स्पेस मिळतो. त्यासोबत जो ग्लो बॉक्स आहे तो देखील या प्रकारचा काहीसा मिळून जातो. त्यानंतर सेंटर कॉन्सोलमध्ये जर बघाल ना, इकडे छोटे मोठे स्टोरेज स्पेस आहे, 2 कप होल्डर्स आहेत. त्यानंतर इकडे सुद्धा तुम्ही एक बॉटल टाईप जे आहे ना ते ठेवू शकता. मोबाईल वगैरे ठेवायचं असेल तर या ठिकाणी तुम्हाला ही जी स्पेस आहे ते दिलेली आहे. त्यासोबत डॅशबोर्डवरती देखील तुम्हाला छोटं मोठं जे सामान ठेवायचं तर ते यामध्ये तुम्ही ठेवू शकतात. ही जी स्क्रीन तुम्ही पाहता ही आफ्टर मार्केट बसवलेली आहे. ड्रायव्हर साईड डोअरमध्ये सुद्धा इकडे छोटी स्टोरेज स्पेस मिळून जाते, बॉटल होल्डर आणि छोटीशी जागा जी आहे ती आपल्याला इकडे मिळून जाते. 4 पॉवर विंडोचे कंट्रोल्स इकडे आहेत. विंडोज लॉक अनलॉक करण्यासाठीचं बटन इकडे आहे. इकडे पण तुम्हाला छोटं जे स्टोरेज स्पेस आहे ते मिळून जातं. त्यानंतर इकडे पाहाल तर हे हेडलाईट कंट्रोल्स आहेत आणि हे जे दिसतंय तुम्हाला हे आहे हेडलाईट लेवलर. या प्रकारे तुम्ही हेडलाईट तुमचे लेवल करू शकता. त्यानंतर AC वेंट्सची डिझाईन जी आहे ती या प्रकारची काहीशी आहे. आणि स्पीडोमीटर मी तुम्हाला दाखवतो. या प्रकारचं जे आपल्याला इन्स्ट्रुमेंट क्लस्टर आहे ते मिळतं. डिजिटल नाही, ॲनालॉग आहे पूर्णपणे. इकडे तुम्ही फ्यूल मीटर पाहू शकता, हे स्पीडोमीटर आहे आणि इकडे जे पाहाल ते RPM metre आहे. त्यानंतर ऑटो ACचा जो ऑप्शन आहे तो सुद्धा आपल्याला या ठिकाणी मिळून जातो. मॅन्युअल हँडब्रेक आहे आणि एअरबॅग्स म्हणाल तर इकडे एक आणि इकडे एक अशा 2 एअरबॅग्स आपल्याला या ठिकाणी मिळून जातात. वर पाहिलं तर मॅन्युअल आपल्याला जो IRVM आहे डे नाईट ते मिळून जातं. तिकीट होल्डर आहे या ठिकाणी, मिरर वगैरे कुठलाही नाही आहे. इकडे पाहिलं तर कॅबिन लॅम्प आहेत. त्यानंतर इकडे पाहिलं तर इकडे मिरर पण आहे आणि या प्रकारचं काहीसं तिकीट होल्डर आपल्याला मिळून जातं. समोरच्या ज्या 2 सीट आहेत ना त्यामध्ये तुम्हाला 2 ॲडजस्टेबल हेडरेस्ट मिळतात आणि जे ग्रॅब हँडल आहेत ते 3 मिळतात. ड्रायव्हर साईडला तुम्हाला ग्रॅब हँडल नाही मिळणार. स्पेस दाखवतो तुम्हाला एकदा माझ्या हाईटनुसार या कारमध्ये कसा मिळतो. तर 6 फीट माझी हाईट आहे आणि आता बघा ही सीट ॲडजस्ट करू शकतो मी, पण सध्याला लेगरूम मला एवढा मिळतोय आणि हेडरूम जे आहे ते मला एवढा मिळतोय जवळपास. आता या सीट ॲडजस्टमेंटनुसार मागं जाऊयात आणि पाहूयात की मागे आपल्याला स्पेस कसा मिळतो. मागच्या बाजूला पाहिलं तर एवढा लेगरूम आहे आणि हेडरूम जर पाहिला तर एवढा आहे. आता पाहूयात गाडीला चालवून. मी आलो आहे गाडीच्या ड्रायव्हिंग सीटवरती आणि ड्रायव्हिंग सीटवरनं एक गोष्ट जी मला नोटीस झाली आहे पहिली की गाडीचा जो ग्लास एरिया आहे ना तो खूप मोठा आहे. ही जी बॉटम लाईन आहे ग्लास एरियाची ती अशी खाली आहे, त्यामुळं तुम्हाला खूप खालपर्यंत दिसेल. आणि बोनेट जर का म्हणलं ना तर बोनेट इतकं असं सच दिसत नाही ट्रॅफिकमध्ये. जर खूप क्रॅम्प्ड एरियांमध्ये वगैरे तुम्ही गाडी चालवत असाल तर त्यावेळेला तुम्हाला खूप सोपं जाईल ट्रॅफिकमध्ये चालवायला. किंवा कमी स्पीडवरती हे जे स्टेअरिंग आहे ते लाईट आहे. लाईट म्हणजे असं खूप जास्त नाही, ठीकठाक लाईट आहे, ना जास्त हार्ड आहे. आता गाडी चालवायला कशी आहे याबद्दल जर सांगायचं झालं तर गाडी ना चालवायला खूप सोपी आहे. सोपी मी का म्हणतोय, कारण गाडीचं जे क्लच आहे ते ठीकठाक आहे, ना जास्त हार्ड आहे ना जास्त लाईट आहे. स्टेअरिंगचा रिस्पॉन्ससुद्धा चांगला आहे. ज्या मारुतीच्या गाड्यांमध्ये येतं, जसं की स्विफ्टमध्ये वगैरे एखादं स्टेअरिंग येतं तर त्यांच्यापेक्षा नक्कीच चांगला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे जी गिअर शिफ्टिंग आहे ती देखील चांगली आहे, ना हार्डर साईडवरती आहे ना सॉफ्टर साईडवरती. हॉर्न पाहाल तर हा खूप इझिली दबतो हॉर्न, याला आपल्याला वेगळे प्रयत्न करायची गरज नाही. काही काही गाड्यांमध्ये पाचही बोटांना हे दाबावं लागतं तर ते दबतं. तर या प्रकारचा कुठलाही प्रॉब्लेम या ठिकाणी नाही आहे. आणि गिअर शिफ्टिंग जी आहे ती सुद्धा स्मूथ आहे, यामध्ये कसलाही प्रॉब्लेम नाही आहे. दुसरी गोष्ट विजिबिलिटीमध्ये हे जे ORVMs आहेत तर त्या ORVMची साईज म्हणाल तर थोडीशी छोटी तुम्हाला फील होईल, पण प्रॉब्लेमॅटिक ॲज सच असं काही नाही आहे. कम्पॅरेटिव्ह पाहिलं तर तुम्हाला थोडीशी छोटी वाटेल, पण गाडीच्या हिशोबाने ठीकठाक आहे. चांगला एरिया जो आहे बाहेरचा तो कव्हर करतो. दुसरी गोष्ट या गाडीचं इंजिन जे आहे ना, फोर्डमध्ये फोर्ड कंपनीने जे ड्रॅगन सिरीजचे इंजिन दिलेले आहेत, या कारमध्ये डिझेल इंजिन जे मिळतं 1500 CCचं टर्बो डिझेल इंजिन आहे. तर या इंजिनमध्ये पॉवर तुम्हाला अशी मिळेल की जसं 1500 2000 RPMच्या वर जशी गाडी जाते ना त्यावेळेलाच एक टर्बोचा बूस्ट मिळतो आणि त्यानंतर जी तुम्हाला पॉवर मिळते तुम्ही सीटला चिटकून जाल या प्रकारची अशी एक्सटेन्सिव्ह पॉवर ज्याला आपण म्हणतो त्या प्रकारची पॉवर मिळते. आणि मॅक्झिमम इंजिन्समध्ये आता तुमच्यापैकी बरेच लोक स्विफ्ट डिझेलमध्ये किंवा डिझायर वगैरे डिझेलमध्ये बसलेले असतील किंवा त्यांनी ती गाडी चालवली असेल, त्यामुळं या गाडीला जर स्विफ्टसोबत कम्पेअर करायचं झालं तर त्यामध्ये तुम्हाला हे जे इंजिन आहे याचा टर्बो चालू होण्याआधीचा जो लॅग आहे ना तो खूप कमी आहे, तो तुम्हाला फील नाही होणार. याचं कारण असं आहे की हे आहे 1500 cc, स्विफ्टमध्ये तुम्हाला मिळायचं 1300 cc, तर त्यामुळे टर्बो लॅग खूप कमी आहे. त्याचसोबत पॉवर जी आहे ती त्या इंजिनपेक्षा चांगली आहे. आणि जसं की या गाडीच्या ओनरने मला सांगितलेलं की त्यांना हायवेवरती या गाडीचं मायलेज मिळायचं, जर अनलोडेड चालत असतील हायवेवरती तर 26च्या जवळपास त्यांना मायलेज मिळायचं. आणि जर गाडीमध्ये 5 लोक बसलेत, सामान वगैरे आहे त्या केसमध्ये त्यांना मायलेज 22-23 ही गाडी आरामात काढून द्यायची. त्यानंतर सिटीमध्ये जर मायलेज सांगायचं झालं ना, तर सिटीमध्ये त्यांना खूप जर ट्रॅफिक वगैरे असेल तर 15-16च्या जवळपास, आणि ट्रॅफिक इतकी काही नसेल, गिअर चेंजेस तुमचे फ्रिक्वेंटली होत नसतील तर त्यावेळेला त्यांना 17-18च्या जवळपास जे आहे ना ते मायलेज मिळून जायचं. तर मायलेज आणि पॉवरचा परफेक्ट ब्लेंड तुम्ही या इंजिनला म्हणू शकतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता 17चं मॉडेल 7 ते 8 वर्ष आपण धरू शकतो त्या गाडीला झालेले, आणि त्यांनी फक्त टाईम टू टाईम जी सर्व्हिसिंग आहे ती केलेली आहे, जी ऑइल चेंजवाली सर्व्हिस आहे त्या सर्व्हिसमध्ये त्यांना कॉस्ट आला आहे 3,500-4 हजारांच्या जवळपास. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुठलाही जो पार्ट रिप्लेसमेंट वगैरे असतो ना, तर त्या प्रकारचं काही झालेलं नाही आहे. गाडीमध्ये फक्त टाईम टू टाईम सर्व्हिसिंग झालेली आहे. त्या व्यतिरिक्त कुठलाही पार्ट इंजिनचा असेल किंवा बाहेरचा कुठला या प्रकारचा चेंज झालेला नाही आहे. त्यामुळं या गाडीची जी रिलायबिलिटी आहे ती आपल्याला यामध्ये दिसून येते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की आता ही नाही, असं नाही की ही मी पहिल्यांदा फिगो चालवते, या आधी पण जी फर्स्ट जनरेशन Ford Figo होती डिझेलमध्ये सेम, तर ती माझ्या मित्राकडे होती आणि त्यांनी सुद्धा मला सांगितलेलं होतं की गाडीचा जो काही टिकाऊपणा आहे त्यामध्ये कुठलाही इश्यू त्यांना आलेला नव्हता. आजवर मी जेवढे फॉर्डचे ओनर पाहिलेत ना, फॉर्डच्या गाड्या ज्यांच्याकडे आहेत, मग भले ते Ford Figo असेल, ॲस्पायर असेल किंवा तुमची इकोस्पोर्ट असेल, तर ते कधीच परेशान नव्हते या गाडीला घेऊन. मी नेहमी प्रत्येक फोर्ड ओनरचा जो एक्सपिरियन्स आहे, जो अनुभव आहे तो सॅटिस्फॅक्टरी पाहिला आहे, समाधानकारक. आता कमी जर म्हणाल गाडीमध्ये काय आहे तर फीचरमध्ये कदाचित तुम्हाला गाडी कमी वाटू शकते, कारण 17चा जरी टाईम म्हणाल 2017चा, तर काही गाड्यांच्या टॉप मॉडेल्समध्ये तुम्हाला प्रोजेक्टर LED headlamp मिळायचे, reverse parking sensor, reverse camera जो आहे तो मिळायचा. त्या गोष्टी या गाडीमध्ये लॅकिंग आहेत. बाकी सनरूफ वगैरे म्हणाल तर त्यावेळेला त्या गोष्टींचं एवढं असं जो क्रेज आहे ना तो नव्हता. डिझेल गाडीचा हा एक फायदा असतो की जसं मी आता बंपर टू बंपर ट्रॅफिकमध्ये चालवत होतो आणि मला ना ॲक्सिलरेटर द्यायची गरज नाही, फक्त मला क्लच सोडायचं आहे आणि गाडी जी आहे ना ती समोर चालायला लागेल. थोडासा खराब पॅच आला आहे आणि या ठिकाणी जेव्हा गाडी खराब रस्त्यांवरून जाते, आता आम्ही तिघं लोक बसून आहोत कारमध्ये आणि खराब रस्ता नाही इतकं जास्त फील वगैरे होत नाही. गाडी दगडांवरनं जाते, खड्ड्यांवरनं जाते, तर ते जे झटके वगैरे लागतात, जसं की स्विफ्टमध्ये ते फील होतं, ते या कारमध्ये फील होत नाही. त्याचसोबत गाडीची सीटची जी कुशनिंग आहे ना ती देखील चांगली आहे. फक्त सस्पेन्शन चांगलं असून काम बनत नाही, तुमच्या गाडीच्या टायरचा जो प्रोफाईल आहे तो देखील त्या ठिकाणी चांगला असावा लागतो. त्याचसोबत सीटची कुशनिंग चांगली असावी लागते. या सगळ्या गोष्टी मिळून तुमच्या कारमध्ये जो कम्फर्ट आहे तो ॲड करतात. त्याचसोबत माझ्या हाईटनुसार, म्हणजे माझी जी हाईट आहे 6 फीट आणि ड्रायव्हर साईड सीटमध्ये मला थाय सपोर्ट देखील मिळतोय. त्यासोबत बॅकरेस्ट जो आहे ना तो देखील चांगला आहे. साईडमध्ये इकडे थोडासा सपोर्ट आहे त्या ठिकाणी आणि ओव्हरऑल सिटिंग कम्फर्ट म्हणाल तर चांगला आहे. आणि लांबचा प्रवास जर तुम्हाला करायचा तर त्यावेळेला सुद्धा काही प्रॉब्लेम जो आहे तो या कारमध्ये आपल्याला पाहायला मिळत नाही. स्टेअरिंग जे आहे स्लो स्पीडवरती लाईट आहे आणि जसं की मी आता स्पीड वाढवतोय तर स्टेअरिंग जे आहे ना ते हार्ड व्हायला लागतं, त्यामुळे हायवेला आपल्याला चालवताना गाडी चांगल्या प्रकारचा कम्फर्ट तिकडे मिळून जातो. दुसरी गोष्ट, स्टेअरिंगचा जो रिस्पॉन्स आहे ॲक्युरसी जी आहे ती स्टेअरिंगमध्ये आपल्याला पाहायला मिळते आणि स्टेअरिंग रिस्पॉन्स असेल, स्टेअरिंग फीडबॅक असेल, त्या देखील गोष्टी आपल्याला ठीकठाक या कारमध्ये मिळून जातात. जे NVH आहेत गाडीचे, जसं की इंजिन नॉईज आहे, तर तो 3000 RPMच्या नंतर हलकासा गाडीच्या आतमध्ये येतो. बाकी डिझेल इंजिन बाहेर तुम्हाला खूप जास्त आवाज करताना दिसेल, पण त्याचा आवाज आतमध्ये एवढा येत नाही, कारण गाडीमध्ये जे इन्सुलेशन दिले बोनटच्या खाली ते चांगलं आहे. आणि राहिला विषय टायर नॉईजचा, तर टायर नॉईज कारमध्ये डिपेंड करतो तुम्ही कुठले टायर्स लावलेले आहेत. जर तुम्ही सॉफ्टर कंपाऊंडचे वगैरे टायर लावलेले असतील तर तुम्हाला खूप जास्त टायर नॉईज जो आहे तो कारमध्ये येणार नाही. आता जसं की मी सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यावरती चालवतोय आणि टायर नॉईज इतका काही खूप जास्त नाही आहे, हलकासा विंड नॉईज जो आहे तो आपल्याला हायर स्पीडवरती येईल. बाकी व्हायब्रेशनबद्दल, व्हायब्रेशन ना स्टेअरिंगवरती फील होतं, ना गिअर लिव्हरवरती फील होतं, ना पेडलवरती फील होतं. काही लोकांचा हा गैरसमज असतो थोडासा की डिझेल गाडी जी आहे ती 1 महिना 2 महिने जर बंद राहिली तर त्यानंतर गाडीमध्ये काही प्रॉब्लेम्स यायला लागतात. पण ते प्रॉब्लेम्स होते, पण जे BS3 आणि त्याच्या आधीच्या गाड्या होत्या त्यामध्ये तुम्हाला ते प्रॉब्लेम्स पाहायला मिळायचे. बाकी BS4 आणि त्यानंतरचे जे डिझेल इंजिन्स आहेत त्यामध्ये असा काही खास प्रॉब्लेम आपल्याला या कारमध्ये पाहायला मिळत नाही. ही गाडी आहे 7 वर्षांमध्ये, जवळपास 7-8 वर्षांमध्ये गाडी फक्त 50,000 किलोमीटरच्या जवळपास चाललेली आहे. म्हणजे ऑप्टिमम एका वर्षामध्ये मिनिमम आपण 10,000 किलोमीटरचा रन जरी धरला तरी एक 70 ते 80,000 किलोमीटर या गाडीचा रन पाहिजे होता, पण तो रन नाही आहे. आणि त्या व्यतिरिक्त सुद्धा या गाडीच्या ओनरला ज्या वेळेला मी विचारलं तर त्यांना काही प्रॉब्लेम या ठिकाणी आलेला नाही आहे कारमध्ये. या एक्सपिरियन्सवरनं हा लोकांचा डाऊट दूर होईल की जर तुम्हाला रन कमी असेल आणि तरीसुद्धा त्या पॉवरसाठी, त्या परफॉर्मन्ससाठी डिझेल इंजिन विकत घ्यायचे सेकंड हँड कार मार्केटमध्ये, तर ते या गाडीमध्ये तरी असा काही प्रॉब्लेम जो आहे तो आलेला नाही आहे. तर तुम्हाला फोर्डची सेकंड हँड कार विकत घ्यायची असेल तर तुम्हाला हे देखील पाहावं लागेल की फोर्डचं जे डीलरशिप आहे ते तुमच्या नेटवर्कमध्ये किंवा तुमच्या एरियामध्ये आहे का. जरी नसेल तर गाड्यांची संख्या कमी असल्या कारणानं बाहेरचे जे मेकॅनिक्स आहेत ते म्हणजे खूप कमी असे मेकॅनिक्स आहेत जे बाहेर या गाडीला दुरुस्त वगैरे करू शकतात किंवा या गाडीचं काम करू शकतात. पण ऑथोराइज डीलरशिपमध्येच आपण काम करून घ्यावं असं माझं सजेशन राहील. ब्रेकिंगमध्ये तुम्हाला 2 डिस्क ब्रेक्स समोर मिळतात, 2 ड्रम ब्रेक्स आपल्याला मागच्या चाकांमध्ये मिळतात आणि ब्रेकिंग ओव्हरऑल चांगली आहे. त्याचसोबत गाडीची जी बिल्ड क्वालिटी आहे ना ती खूप दमदार आहे. म्हणजे आपले जे टाटा वगैरेच्या गाड्यांमध्ये जे स्टीलची क्वालिटी आपल्याला पाहायला मिळते तर सेम क्वालिटी या फोर्डच्या गाड्यांची सुद्धा होती. त्यामुळे गाड्यांचं जे वजन आहे ना ते देखील चांगलं आहे आणि याचा फायदा आपल्याला हायवेवरती गाडी चालवताना होतो. जसं की तुम्ही 100-120च्या स्पीडला क्रूज करता त्यावेळेला या गाडीच्या वजनामुळं या गाडीची स्टॅबिलिटी दिसते. त्याचसोबत गाडीचं जे सस्पेन्शन आहे ते देखील त्या हायवेच्या इंडुलेशनला चांगल्या प्रकारे ट्रीट करतं आणि त्यामुळे म्हणजे इंडुलेशनला चांगल्या प्रकारे ॲब्झॉर्ब करतं आणि ते गाडी स्टेबल ठेवण्यासाठी मदत करतं. तर मित्रांनो, हेच सगळं होतं Ford Figo डिझेलबद्दल. अपेक्षा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. या गाडीचं जर काही राहून गेलं असेल माझ्याकडनं तर ते तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच विचारू शकता. आणि भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.